मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरात नुकताच दुसऱ्या पर्वाचा विजेता shiv thakare आला होता. दरवर्षी अंतिम आठवड्यात सर्व स्पर्धकांना त्यांचा घरातील प्रवास एका व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्यात येतो. मात्र यंदा सर्व स्पर्धकांना पहिल्यांदाच घराबाहेर प्रेक्षकांमध्ये नेऊन मोठ्या पडद्यावर त्यांना त्यांचा प्रवास दाखवण्यात आला. या दरम्यान सगळ्या स्पर्धकांबरोबर shiv thakareही उपस्थित होता. त्याने हा सीझन सुपरहिट झाल्याचं सर्व सदस्यांना सांगितलं. घरात सर्व सदस्यांची भेट घेतल्यावर शिवने एक मुलाखत दिली. शिवला त्याच्या मते या वर्षीचा विजेता कोण असेल असा प्रश्न विचारण्यात आला. यावर तो म्हणाला, यंदाचा सीझन जिंकण्याची शक्यता कोणाची जास्त आहे मी तुम्हाला सांगतो. मला वैयक्तिक असं वाटतं की प्रेक्षकांच्या मतानुसार suraj हा शो जिंकेल, पण गेमचा विचार केला तर abhijeet sawantने हा शो जिंकला पाहिजे. shiv पुढे म्हणाला, मला दोघेही आवडतात, कारण त्यांच्यातला एक जण खूप नीट कोणतीही लाईन क्रॉस न करता खेळला. याशिवाय surajबद्दल सांगायचं झालं तर त्याला गेम काय असतो ते माहीत नव्हतं, त्याला षडयंत्र वगैरे या गोष्टी माहीत नव्हत्या, त्यामुळे तो लोकांना जास्त आवडतो. असं पाहिलं तर surajला जास्त गरज आहे, कारण यामुळे surajचं आयुष्य बदलून जाऊ शकतं. abhijeet दादा तर आधीच लिजेंड आहे. माझ्या मते यांच्यापैकी कोणीही जिंकलं पाहिजे. nikki तर आधीच प्लेअर आहे, आधी एक बिग बॉस ती करून आली. घरातल्या बाकीच्यांना ज्या गोष्टी हव्या आहेत त्या गोष्टी मिळाल्या. एकंदर ट्रॉफी surajच्या हातात येईल, कारण गावागावात त्याला खूप पाठिंबा आहे, आपुलकी आहे. पण जर चांगल्या खेळाचा विचार केला तर abhijeet sawant. आता प्रेक्षकांनी विचार करून वोटिंग करा, तुमचा निर्णय आहे, असा shiv thakare म्हणाला. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.